उभा केला तयाने चोरी केली फार, गोकुळात याने चोरी केली फार. उभा केला तयाने फार, तयाने चोरी केली फार. राम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, तांभेरे ते पंढरपूर अखंड हरिनाम सप्ताह संत तुकाराम महाराज. आपण आता कृष्ण मंदिर या ठिकाणी आहात, पंढरपूर या ठिकाणी. पंढरपूरला प्रदक्षिणा करून पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपण आता कृष्ण मंदिर या ठिकाणाहून आता निघालेलो आहोत. आता संत महिपती मठामध्ये आता संध्याकाळचं दीप प्रज्वलन होणार आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह, ही पांडुरंगाची प्रदक्षिणा फेरी. आपण आता निघालेलो आहोत संत महिपती महाराज मठाकडे. आता शिवाजी पुतळा चौकामध्ये आपण आलेलो आहोत. आपण हे पाहत आहोत. केला राज्यभार झाले. थांबा माऊली, थांबा.
चाल बदलली कशी काय?
तुम्ही पाहत आहात पंढरपूर.
इकडून वा.
हम्म, ते दुसऱ्या मध्ये न शिरू दिली. मोडून या वाटा ते चालू तुझका मदत कर. झाली ना प्रदक्षिणा आता. गाडी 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 इथं राहील समोर.
केकवाल्यांकडे राहत्या अगरबत्त्या.
मोडून या वाटा तुझका मदत कर. चला बसा आपल्या गाडीमध्ये गाडीमध्ये आता आपली श्रीराम रथ आपण पाहतात आलेला आहे. श्रीराम रथ श्रीराम रथ आलेला आहे. आपण प्रदक्षिणा करून आता आपल्या श्रीराम रथामधून आपण संत महिपती महाराजांच्या मठामध्ये जाणार आहोत. आमचे हरिभक्त परायण कैलास भाऊ पवार आता हे रथ घेऊन आलेले आहात आणि आता आपण आपली प्रदक्षिणा पूर्ण करून आपण आता संत महिपती महाराजांच्या मठाकडे निघालेलो आहोत. हार पण घेतले बरं का माऊली.
संध्याकाळी कथा आहे ना आपल्या,
हा मेणबत्त्या घ्यावं लागतील फक्त आता.
कधीची सांगताय आपल्या आज.
हा कथेची सांगता आहे ते मेणबत्त्या घ्यावं लागतील. चालतंय, ओके थांबा.